महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांनी इमारत व बांधकाम कामगार नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ तसेच दावे यामध्ये घोटाळा झाला आणि त्याची वेगवेगळ्या जिल्हास्तरीय समित्यामार्फत चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची घोषणा केली होती आणि त्यांनी जिल्हास्तरीय समित्या देखील निर्गमित करून त्यांना 10 जुलैपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचना निर्देश दिले होते, तसं त्यांच्या आदेशामध्ये नमूद होतं. आम्ही Centre of Indian Trade Union Nanded जिल्हा कमिटीच्या वतीने घरेलू व बांधकाम कामगारांच्या भांडे वाटप संचामध्ये तसेच साहित्य किट वाटप संचामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली म्हणून अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे आंदोलनं केलेले आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त नांदेड यांच्या कार्यालयावर आंदोलनं केलेले आहेत आणि आम्ही जी पडताळणी केली, आम्ही जे अभ्यास केला त्यामध्ये काही पुरावे देखील माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे सादर केलेले आहेत. तर बांधकाम कामगारांच्या नोंदणी व लाभाच्या घोटाळ्यामध्ये हजारोच्या करोडमध्ये निधी आहे आणि हा निधी सर्व संगनमताने विशेषतः कंत्राटी कामगारांनी आणि अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून त्यामध्ये निधीमध्ये अनियमितता केलेली आहे. तसे पुरावे देखील आम्ही जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर केलेले आहेत. CITUच्या वतीनं आमचं म्हणणं आहे की ह्या बांधकाम कामगारांच्या घोटाळ्यामध्ये खऱ्या अर्थानं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातले नोंदणी अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी आणि डाटा ऑपरेटर, इन्चार्ज आणि काही कंत्राटी कामगार कर्मचारी आणि कामगार सुविधा केंद्रामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, हेच दोषी आहेत आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी तक्रार आम्ही विकास आयुक्त, आयुक्त आणि सह आयुक्त इमारत व बांधकाम कामगार महाराष्ट्र राज्य मंडळ मुंबई यांच्याकडे देखील केलेली आहे. त्याची परत आम्ही माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे देखील पाठवलेली आहे. त्यांनी ईमेलद्वारे आदेशित देखील केलेलं आहे आणि लवकरच दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन बांधकाम निधीच्या घोटाळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, जे अनियमितता झाली आहे, त्या संदर्भाने घोटाळा उघडकीस येणार आहे. तसे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत आणि जर समजा आकाश फुंडकर यांनी या मागणीकडे दुर्लक्ष जर केलं तर CITUच्या वतीनं आम्ही व्यापक आंदोलन राज्यभर छेडणार आहोत. धन्यवाद.